आता हा जो चिवडा आहे ना तो मी दिवाळीत आणला होता, पण दिवाळीमध्ये मक्याचा, पोह्याचा, तो पातळ पोह्यांचा चिवडा नसतो का तो, आणि भडंग, इतके सगळे चिवडे होते. त्याच्यामुळं ना मी स्वतःच ठरवलं होतं, घेताना तर सामान आणायला मीच होते, पण मला माहिती होतं मी काय तो बनवणार नाही आणि मी खरंच त्याला हात लावायला बिलकुल काय गेले नाही. आणि आत्ता तो मी बनवला आहे, पण मी तुम्हाला सांगू का इतका छान राहिला होता ना त्या लाह्या, अजून पण तशाच क्रिस्पी होत्या. कसं काय काय माहिती, पॅकेट मी बिलकुल फोडलं नव्हतं त्याचं. आणि नंतर मग चाळून घेतल्या आणि जे जे आपल्याला नॉर्मल चिवड्याला लागतं ना तेच सगळं चिरून वगैरे घेतलं. आणि खूप कमी तेलामध्ये क्रिस्पी झाला होता. त्याचं कारण म्हणजे मी खूप मंद आचेवरती ना जवळजवळ वीस मिनटं मी त्याला ह्या परतत होते, कारण मला कमी तेलामध्ये तो करायचा होता. आणि तिखटाचा न करता तो मी गोडाचा केला, जरासा असा विकतच्यागत फील द्यायला त्याच्यामध्ये काजू, मनुके आणि तीळ भाजून टाकले. आणि कमीत कमी तेलाचा वापर करायचा होता म्हणून मग मी काय केलं, चारच प चमचे तेल घेतलं होतं. ते परतून सगळं झालं ना नंतर पण मी ते अशा चाळणीवरती ठेवलं जेणेकरून तेल निथळल, तुम्हाला दिसलंच असेल. एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि अख्खी वाटी पिठी साखर, बास. चौथं काहीच टाकलं नाही. आरामात दोन महिने टिकतो.